शिर्डीतील घाण साफ करायला आणि टारगटांचा कायमचा बंदोबस्त करायला आलोय, असा इशारा अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी दिलाय. कोल्हार भगवतीपूर ग्रामसभेत माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याचा इशारा दिलाय. गुन्हेगारी प्रवृत्तींवर कायद्यापलीकडे जाऊन कारवाई केली जाईल असं सांगत गावात नवे नियम लागू करण्यात आलेत. shirdi मतदारसंघात वाढती गुन्हेगारी आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. याच पार्श्वभूमीवर माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी कोल्हार भगवतीपूर गावातील संयुक्त ग्रामसभेत आक्रमक पवित्रा घेतला. shirdi मतदारसंघातील घाण साफ करायला मी आलोय. जर माझ्या मतदारसंघातील महिला आणि मुली सुरक्षित नसतील तर अशा मतदारांची मला गरज नाही, असं ठणकावून त्यांनी गुन्हेगारांना कडक इशारा दिलाय. कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला गय केली जाणार नाही आणि महिलांना धमकवणाऱ्यांचा कायमचा बंदोबस्त केला जाईल, असंही सुजय vikhe यांनी स्पष्ट केलंय. भगवती देवी मंदिराच्या प्रांगणात झालेल्या ग्रामसभेत गावातील गुन्हेगारी रोखण्यासाठी कठोर नियमांचे ठराव मंजूर करण्यात आलेत. कोल्हार भगवतीपूर गावात अलीकडील काळात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून विशेषतः महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय आणि या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुजय vikhe पाटील यांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्वांनी एकत्रित येऊन गुन्हेगारी विरुद्ध लढण्याचं आवाहन केलंय. तसेच त्यांनी पोलीस प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देत अवैध व्यवसायांवर देखील थेट कारवाईचा इशारा दिलाय. Bureau report, news today 24, Shirdi.